उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौ. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण आज पुष्कर नवमांशाच्या साठी त्याच्या स्पष्टीकरणासाठी एक पत्रिका बघणार आहोत. पत्रिका एका मोठ्या धनाढ्य व्यापाऱ्याची आहे. 11/1/1967 ही जन्मदिनांक आहे आणि वेळ 17:15 ही आहे. जन्म औरंगाबादचा आहे. तेव्हा यांची पत्रिका ही मिथुन लग्नाची आहे आणि त्याच्यामध्ये गुरु हा पुष्य नक्षत्राच्या द्वितीय चरणामध्ये म्हणजेच कन्या नवमांशामध्ये तो आहे. त्याचप्रमाणे शनी हा पूर्वा भाद्रपदाच्या चतुर्थ चरणामध्ये म्हणजेच तो कर्क नवमांशामध्ये आहे आणि राहू नाही. तर हे दोन ग्रह इथं पुष्कर नवमांशामध्ये आहेत. गुरु सारखा ग्रह जेव्हा पुष्कर नवमांशामध्ये येतो आणि तोही कन्या या पुष्कर नवमांशामध्ये येतो कर्क राशीमध्ये, तेव्हा गुरु हा कन्या नवमांशाचं वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत तोलून मापून मोजणे, व्यवहारीपणा जास्त असणे आणि इतरांना असं वाटणं की आपल्यासाठी यांचं जीवन आहे, पण तरी देखील स्वतःचा स्वार्थ न सोडणे, व्यवहारिक दृष्टीनं अत्यंत बारकाईनं व्यवसाय करणारी ही व्यक्ती गुरु पुष्कर नवमांशामध्ये असल्यामुळे तशी अत्यंत धार्मिक, उदार, न्यायशील आणि दानशील देखील आहे. आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या संकटाला सामोरं जाताना किंवा आनंदाच्या क्षणाला मिठी मारताना प्रथम परमेश्वराचे नामस्मरण आणि परमेश्वराची आराधना ही कधीही सुटत नाही आणि त्यामुळे अत्यंत सामान्य परिस्थितीमधून आज हिमालया इतकी उंची गाठावी एवढ्या प्रकारची संपत्ती इतक्या लहान वयामध्ये त्यांनी कमावलेली आहे. संपत्तीचा एक विषय जरी सोडला तरी परंतु मन प्रसन्न आहे, चार लोकांना घेऊन चालण्याची मनोवृत्ती आहे आणि मुख्य म्हणजे देयत्वाची भावना आहे. दुसऱ्याला देत असताना, त्याच्या गरजा पूर्ण करीत असताना आपल्या स्वतःच्या सुखाचा विसर पडावा आणि आपण फक्त हे विश्वची माझे घर याप्रमाणे सर्वामुखी परमेश्वर या भावनेने पाहावं, अशा प्रकारचा हा उदार दृष्टिकोनाचा आत्मा असल्यामुळे जे जे काही पत्रिकेमध्ये उणीवत्व भासतं त्याची परिपूर्तता करण्यासाठी जवळच तत्पर असतात आणि आपल्या यशाचा वाटा हा नेहमी ते मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तीच्या यशामध्ये नोंदवून देतात. आपण काहीच नाही, तुमच्यामुळं मला हे यश प्राप्त झालं, ही एक पुन्हा उदार आणि निरीच्छ असलेल्या व्यक्तिमत्वाची मनोवृत्ती. पुष्कर नवमांश हा अशा प्रकारे आपल्यापेक्षा इतरांना महत्व देणारा आणि सत्कार्याच्या वाटेवर विराजमान होऊन सुगंधाचा सडा घालणारा. या पुष्कर नवमांशाने त्यांना खूप काही दिलं. धन दौलत, मुख्यतः धन दौलत म्हणण्यापेक्षा मनाची श्रीमंती, कार्याची श्रीमंती, मदतीची श्रीमंती आणि योग्य तो सल्ला देण्याची श्रीमंती, अशा प्रकारे अनेक प्रकारे संपत्तीचा ओघ, सद्गुणांचा ओघ, चांगुलपणाचा योग, माणुसकीचा योग त्यांच्या जीवनात आपोआप पाझरत असतो आणि त्याचा फायदा घेऊन आपल्या स्वतःच्या जीवनाला एक धारदार व्यक्तिमत्व बनावं अशा प्रकारचं काही लेपन देणं किंवा तशा प्रकारचे पाठ मनाला शिकवणं हा या व्यक्तीचा छंद आहे. मुख्यतः सामान्य माणूस किंवा एखादा अडलेला गोर गरीब यांच्यासाठी समुद्र किनारी जशी एखादी पानपोही असते किंवा एखाद्या नर्मदा नदीच्या किनारी जशी पानपोही आढळली तशीच एखादी अत्यंत मौल्यवान हितगुज सांभाळणारी अशा प्रकारची एखादी जर आपल्या स्वतःच्या जीवनाला कलाटणी देणारी अशी जर एखादी व्यक्ती असेल किंवा ते कार्य करण्याची क्षमता वाटत असेल तर निश्चितच डोळे झाकून त्याने उडी मारावी आणि पुष्कर नवमांशाचा अलभ्य लाभ घेण्यासाठी म्हणून या सर्व गोष्टींना एका विशिष्ट सोनेरी मुलायमाने घडवून पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये ज्याप्रमाणे एक मध्ये दरी आहे त्याप्रमाणे या असलेल्या पुष्कर नवमांशाच्या कर्तृत्वामध्ये देखील एक खोल दरी आपल्याला आढळते आणि त्या दरीला पार करणं शक्य नाही. त्यामुळं त्या दरीच्या विषयात आपल्याला बोलायचं झालं तर मनोभेद किंवा मानसिक ताण, युद्धाचे प्रसंग, नको त्या गोष्टी पुढे येणार, पाहिजे त्या मागे निघून जाणार, अशा प्रकारची परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती असताना देखील स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे पैठणच्या नातेवाईकांचा लागलेला हात हा एक दृढ आत्मविश्वास असल्यामुळे नक्कीच या सर्व गोष्टींचे अननुभूत अद्भुत चित्र तिथे आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्याला त्या उदार मनाचा उदार प्रत्यय जेव्हा अनुभवता येतो तेव्हा खरोखर पुष्कर नवमांशाची गादी काय आहे हे कळायला मार्ग सुकर आणि सोपा होतो. तेव्हा अत्यंत महत्वाची गोष्ट मी सांगितलेली आहे ती म्हणजे उगीच फार वेळ एखाद्या गोष्टीच्या माग लागण्यापेक्षा पटकन आपण एखाद्या गोष्टीची निवड केली आणि आपण त्या दृष्टीने वाटचाल केली तर सुखाच्या संवेदना फार दूर नसतात. दुःख मित्येव यत्कर्म कायक्लेश भयात त्यजे सकृत्वा राजसंत्यागं नैव त्यागफलं लभते. स्वतःच्या कर्तृत्वासाठी घेतलेली विविध प्रकारची जी परमेश्वराच्या कृपेने जर परवानगी मिळाली तर मिळेल त्या ट्रेनने मी जाईन असा निश्चय करून ज्याप्रमाणे माणूस प्रवास करतो त्याप्रमाणे या जीवनात या व्यक्तीने मिळेल ते कष्ट सहन करून आपल्या स्वतःच्या प्रवासाची एक दिशा निश्चित केली आणि जीवनामध्ये योग्य त्या वेळेला योग्य त्या वळणावर उतरून आपल्या स्वतःच्या प्युअरिटीबद्दल, शुद्धतेबद्दल खात्री करून घेतली. खरोखर मानसिक दृष्ट्या माणूस जेव्हा उभारी पावतो तेव्हा सगळ्याही संकटावर मात करून तो खूप मोठा मोठा होत जातो. आणि हेच दाखवलं इथल्या या पुष्कर नवमांशाने. हा पुष्कर नवमांश म्हणजे मकर राशीमध्ये असलेल्या उत्तराषाढा नक्षत्राचा तृतीय चरण आहे. आणि हा तृतीय चरण म्हणजे मानवी आयुष्याला एकदम कलाटणी देणारा ठरेल. शिवाय चंद्राने वृश्चिक नवमांशामध्ये आपलं अस्तित्व दाखवणं म्हणजे मनाची शुद्धता देण्याची प्रामाणिक प्रवृत्ती आणि सर्वच गोष्टी सुखी राहाव्यात, आनंदी राहाव्यात म्हणून केलेला प्रयत्न हा पुष्कर नवमांशाचा सारांश आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखम् आप्नुयात्. या गोष्टीची प्रचिती तेव्हाच येते जेव्हा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये खूप पुढे निघून जाते. देण्याच्या साठी देखील हाताची बलवत्ता आणि बळकटता ही अत्यंत महत्वाची आहे. घेणं महत्वाचं नाही, परंतु विसरून गेले मी असं म्हणून आपण एखाद्या गोष्टीवर क्षम्यतेचा पडदा टाकू शकत नाही. तर एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करून त्याला सुखाच्या दारात खेचून आणणे ही महत्वाची गोष्ट तुझ्या आईजवळ महत्वाची गोष्ट ही परमेश्वराच्या रूप असलेल्या आईच्या जवळ नक्कीच असते आणि त्यामुळे सगळ्या प्रकारच्या या पुष्कर नवमांशापेक्षा हा कन्या नवमांश हा जरा हळव्या राशीतला परंतु बुधाचा कृतनिश्चयी पण फसवा अशा प्रकारचा देखील आहे. पण तरी देखील विविध स्थळांना, विविध देवळांना, विविध मानवांना मदतीचा हात देऊन हे आपल्या जीवनाची वाटचाल करण्याचा श्री गणेशा करीत आहेत. तेव्हा त्यांच्या या कृतीला परमेश्वर हातभार देवो आणि काही शंका असतील तर त्याही विचारण्याचं एक सत्र ठेवता येईल. तर पुष्कर नवमांश हा मानवी मूल्यांना जपणारा आणि मानवी मूल्यांची वृद्धी करणारा अशा प्रकारचा आहे. व्यापारामध्ये देखील सचोटीनं काम करता येतं आणि नियतीनं दिलं ते घेऊन समाधान पावता येतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही कुंडली आहे. आणि या कुंडलीचा सूक्ष्मतर अभ्यास जर करायचा असेल तर अत्यंत कसोशीनं केलेला हा प्रयत्न म्हणजे या कुंडलीचा दर्जा वाढवण्याचं एकमेव दार. तर पुष्कर नवमांशाच्या वेगळ्या सिरीज ज्या आपण बघितल्या किंवा ज्याच्यामध्ये फारस काही धन धान्य हे ठेवूनही आपल्या स्वतःच्यासाठी काही जेव्हा जागा उरते तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या असलेल्या मनोदयाप्रमाणे काम करतो. तसंच काम इथं या नवमांशाने केलेलं आहे. माणूस सांगतो तरी स्वतःच्या बुद्धीनं, तत्परतेनं, योग्य विचाराने धनाढ्याच्या यादीमध्ये त्यांचा नंबर लागतो आहे, म्हणजे लागलेला आहे. आणि अशा प्रकारे अत्यंत हुशार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपण बघितलेलं आहे. पेरू किंवा एखादा पदार्थ हा जितका गोड निघावा आणि त्यातील आतील गोष्टींचा त्रास वाटावा परंतु वाटत नसावा, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे खूप सुंदर सुहास्य वदन अशा प्रकारचं आहे.
तर आज इतकं भाषण मी केले त्याची काही प्रतिकृती नोंदवावी कुणी ऐकत असेल तर. तर अशा प्रकारे या पुष्कर नवमांशाचा एक झलक, एक पत्रिकेचं एक विवेचन करून तुमच्या पुढं एक अभिमानाची अशी गोष्ट सादर करणार आहोत. एका अत्यंत श्रीमंताच्या पातळीवरून आणि श्रीमंती असूनही देयत्वाची भावना मनामध्ये रुजलेली असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे या पुष्कर नवमांशाचा काढलेला एक मानसिक, बौद्धिक, शारीरिकरित्या होणारा तिचा कुठल्याही प्रकारचा असा छळ होऊ न देता त्यासाठी तत्परतेनं प्रतिकार क्षमता ठेवणं, जनहिताय बहुजनहिताय बहुजन सुखाय जगणं हे या कुंडलीचं महत्व आहे. आणि त्यामुळे एखादा जरी ग्रह पुष्कर नवमांशामध्ये गेला, आढळला तरी त्या व्यक्तीच्या जीवनाचं सोनं होतं. ह्या वक्तव्याला आपल्याला फुल्ली मारता येत नाही, काटून टाकता येत नाही. जीवाची हे सांड करणे चूक आहे. तर अशा प्रकारे स्वतःला सांभाळून एका मोठ्या अशा विद्वत्तेच्या प्रांगणामध्ये सातत्याने परिभ्रमण करणं हीच मानवी जीवनाच्या यशाची खरी मूल्यवान गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे अत्यंत महत्वाचं म्हणजे फलिताच्या दृष्टीनं एकेका नवमांशाचं चाललेलं विवेचन. आणि अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे मानवी मूल्यांचा होणारा सत्कार हाच या कुंडलीतील अत्यंत युक्तीने आणि अत्यंत सूक्ष्मतेने विवेचन करून त्याला एक वेगळी दिशा द्यायचा मनोदय आहे, पण समोरील रिस्पॉन्स जेवढा मिळेल तेवढ्या प्रकारचे हातपाय पसरता येतील. तर अशा प्रकारे आपण आज जे शिकलो म्हणजे नवमांशाचा डी चतुर्थ विभागात D1, D2, D3, D4 या कालावधीत कधी पण येऊन आपण आपल्या स्वतःच्या यशाचा एक तिरंग, एक तरंग आपल्याला अनुभवायला मिळेल. तर तेव्हा या गोष्टीची जाण ठेवून इथे प्रामुख्याने ज्या गोष्टी इतरांना दिसू नये वाटतात त्याला उपाय एकच, ते म्हणजे गाऊन घालणे, घरातही पण बाहेरही पण. एक मूल असं आहे खूप धर्मभोळं, एक मूल असं आहे की त्याला कुठल्याही प्रकारच्या अडथळ्याची शर्यत पाहायची नाही, धावायची नाही. तर अशा प्रकारे एकाच आईच्या कुशीतून बाहेर पडलेल्या व्यक्तीला आपण जर अशा प्रकारे वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाची झालर असलेली पाहून त्यानुसार त्याचा उत्कर्ष करण्याची संधी त्यांनी कशी प्राप्त केली याचा अभ्यास करून जर या पुष्कर नवमांशाकडे बघितलं तर व्यक्तिमत्वाची विलोभनीयता त्यातून आपल्याला स्पष्टपणे जाणवते. तर आज इतकं एका व्यक्तीच्या या कुंडलीतील पुष्कर नवमांशाबद्दल विवेचन करून मी इथं थांबते आणि पुन्हा उद्या आपण भेटूया. धन्यवाद.